ओम श्री Gurudevdatt. ओम श्री Gurudevdatt. नमस्कार दत्त भक्तांनो, आपल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री दत्त बावनीचे अर्थासह सुंदर मार्गदर्शन पाहणार आहोत. दत्तगुरूंची कृपा, मनशांती आणि आध्यात्मिक उन्नती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून अशाच DattaGuru आणि श्री स्वामी समर्थांचे तसेच इतर भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. चला तर मग श्री दत्तगुरूंच्या चरणी नमन करून सुरुवात करूया. श्री दत्त बावनी. जय जय योगीश्वर दत्त दयाळ, तुझ एक जगमा प्रतिपाळ. हे योगीश्वर दयाळू दत्तप्रभू, तुझा जय जयकार असो. तूच एकमात्र या जगामध्ये रक्षण करता आहेस. अत्र्यनसुया करी निमित्त प्रगटो जग कारण निश्चित. अत्री ऋषी आणि अनसुया माता यांना निमित्त करून या जगासाठी खरोखर तू प्रगट झाला आहेस. ब्रह्मा हरी हरनो अवतार, शरणागतनो तारणहार. तू ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांचा अवतार आहेस आणि शरणागतांना तू या भवसागरातून तारून नेतोस. अंतर्यामी सतचित सुख बहार सद्गुरु द्विभुज सुमुख. तू अंतरंगात सच्ची आनंद रूपाने नियमन करणारा आहेस आणि बाह्य स्वरूपात दोन हात आणि सुंदर मुख असलेला असा सद्गुरू रूप आहे. झोळी अन्नपूर्णा करमाह्य, शांती कमंडल कर सोहाय. तुझ्या हातात असलेली ही झोळी साक्षात अन्नपूर्णा आहे आणि तुझ्या हाती असलेले हे कमंडलू शांतीचे प्रतीक आहे. क्याय चतुर्भुज षडभुज सार, अनंत बाहू तू निर्धार. कधी तू चतुर्भुज स्वरूपात असतोस तर काही वेळेस तू षडभुजा धारण करतोस, पण खरे पाहता तू अनंतर बाहुधारी आहेस. आयो शरणे बाळ अजान, उठ दिगंबर चाल्या प्राण. मी अजान बालक तुला शरण आलो आहे. हे दिगंबरा, तू उठ, आता प्राण जाईल अशी स्थिती आहे. सुनी अर्जुन केरो साद, रिझो पूर्व तू साक्षात. दिदी रिद्धी सिद्धी अपार, अंते मुक्ती महापदसार. पूर्वी तू सहस्रार्जुनाचा धावा ऐकून प्रसन्न झाला होतास आणि त्याला वृद्धी सिद्धी दिल्या होत्या. त्यानंतर त्याला मुक्ती देऊन महापद दिले होते.
किधो आजे केम विलंब, तुझ विन मजने ना अलंब. मग आजच एवढा विलंब का करीत आहेस? मला तुझ्याशिवाय कुणाचा आधार नाही. विष्णू शर्म द्विज तार्यो यम, जमो श्राद्धमा देखी प्रेम. विष्णू शर्मा ब्राह्मणाचे प्रेम बघून तू श्राद्धामध्ये जेवण केलेस आणि त्याचा उद्धार केलास. जंबदैत्यथी त्रास्या देव, किधी मेहरते त्या ततखेव. विस्तारी माया दिती सुत, इंद्र करे हनब तुर्त. जंभ राक्षसामुळे देव त्रासले होते तेव्हा तूच त्यांना ताबडतोब मदत केली होती. तू त्यावेळी आपण आपल्या मायेने इंद्राकरवी त्या राक्षसाचा वध केला होतास. एवी लीला क ई क ई सर्व, किधी वर्णवे को तो ते शर्व. अशा प्रकारच्या अनेक लीला भगवान शंकराने शर्व केल्या आहेत. याचे वर्णन कोण करू शकेल? दोडो आयु सुतने काम, किधो येणे ते निष्काम. आयुराज पुत्रासाठी आपण धावत गेलात आणि त्याला निष्काम कामनारहित केले. बोध्या यदुने परशुराम, साध्यदेव प्रल्हाद अकाम. यदुराजाला, परशुरामाला, साध्यदेवाला आणि निष्काम अशा प्रल्हादाला तू उपदेश केला होता. एवी तारी कृपा अगाध, केम सुनेना मारो साध. अशी तुझी अगाध कृपा असताना तू माझी हाक मात्र का ऐकत नाहीस? दोड अंत नादेक अनंत, मा कर अधवच शिशुनो अंत. हे अनंत, धावत ये, मध्येच माझा अंत पाहू नकोस. या बालकाचा असा मध्येच अंत करू नकोस. जोई द्विज श्री केरो स्नेह, थयो पुत्र तू निसंदेह. ब्राह्मण स्त्रीचे प्रेम पाहून तू खरोखर तिचा पुत्र झालास. स्मरतु गामी कलिकाळ कृपाळ, तायो धोबी छेक गमार. स्मरण करताच धावणारा तू, कलियुगामध्ये तारून नेणारा हे तू कृपाळू आहेस. तू तर अगदी अडाणी अशा धोब्याला पण उद्धारले आहेस. पीठ पिडथी तार्यो विप्र, ब्राह्मण सेठ उर्गायो क्षिप्र. पोटशुळाने त्रस्त असलेल्या ब्राह्मणाला तू तारलेस आणि व्यापारी ब्राह्मण शेठला वाचवलेस. करे केम ना मारो होर, जो आणि गम एकच एकच वार. मग देवा, तू माझ्या मदतीला का बरे धावत नाहीस? एकदाच माझ्याकडे पहा. शुष्क काष्टने अन्या पत्र, थयो केम उदासीन अत्र. वाळलेल्या लाकडाला ही पालवी फुटावी अशी तुझी कृपा असताना माझी मात्र तू का उपेक्षा करत आहेस?
जर्जर वंध्या केरा स्वप्न कर्या सफळते सुतना कृष्ण. हे देवा, वृद्ध वंध्या स्त्रीला पुत्र देऊन तू तिचे स्वप्न साकार केलेस, तिचे मनोरथ पूर्ण केलेस. करी दूर ब्राह्मणांनो कोढ किधा पूरण एना कोड. दत्तात्रेय प्रभू, तू ब्राह्मणांचे कोड बरे करून त्याची मनीची इच्छा पूर्ण केलीस. वंधा भैस दुझवी देव हर्यु दारिद्र्य ते ततखेव. हे प्रभू, आपण वांज म्हशीला दुभती केलीस आणि त्या ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर केले. झालर खाई रिझयो येम दिधो सुवर्ण घट सप्रेम. श्रावण घेवड्याच्या शेंगाची भाजी खाऊन आपण त्या ब्राह्मणाला प्रेमपूर्वक सोन्याने भरलेला हंडा दिलात. ब्राह्मण स्त्रीनो मृत भरतार किधो संजीवन ते निर्धार. ब्राह्मण स्त्रीच्या मृत पतीला तू पुन्हा जीवित केलंस. पिशाच पीडा किधी दूर विप्रपुत्र उठाड्यो शूर. पिशाच पीडा दूर करून तू मृत ब्राह्मण पुत्र पुनश्च जिवंत केलास. हरिविप्र मज अत्यंत हात रक्षो भक्ती त्रिविक्रम तात. हे मायबाप, तू एका हरिजनाचे माध्यमातून ब्राह्मणाचे गर्वहरण केलेस आणि त्रिविक्रम नावाच्या भक्ताचे रक्षण केलेस. निमेष मात्रे तंतुक एक पोहोचोडव श्री शैल देख. तंतुक नामक भक्ताला तू एका क्षणात श्रीशैल्य पर्वतावर पोहोचवून the less. एकी साथे आठ स्वरूप धरी देव बहुरूप अरूप. संतोषा निज भक्त सुजात अपि पराचाओ साक्षात. हे प्रभो, तू निर्गुण असूनही अनेक रूपे धारण करू शकतोस. त्यामुळे एकाच वेळी 8 भक्तांचे घरी भोजनास जाऊन तू सर्व भक्तांना संतुष्ट केलंस, प्रसन्न केलंस आणि आपल्या साक्षीत्वाची प्रचिती दिली. यवन राजनी टाळी पीड जात पातणी तने न चीड. हे देवा, तू यवन मुसलमान राजाची शारीरिक व्याधी दूर करून तू जातीभेद किंवा श्रेष्ठ कनिष्ठ यात काही फरक करत नाहीस हे दाखवून the less. Ramakrishna रूपे ते एम किधी लीलाओ कै तेम. हे दत्त दिगंबरा, तू राम व कृष्णाचा अवतार धारण करून अनेक लीला केल्या आहेस. तार्या पत्थर गणिका व्याध पशुपंखीपण तुझने साध. दत्तात्रेय प्रभो, दगड शिकारी इत्यादीचा पण तू उद्धार केला आहेस. पशुपक्षी पण तुझ्यातील साधुता जाणून आहेत.
अधम उद्धारण तारू नाम गातसरे न शा शा काम. हे देवा, तुझे नामस्मरण पापी माणसाला पावन करणारे आहे. तुझे नामस्मरण केल्याने कुठले काम होत नाही, सर्वच कामे होतात आणि तुझी सदैव कृपा राहते. आधिव्याधी उपाधी सर्व टळे स्मरण मात्र थी शर्व. हे शिवशंकरा, तुझ्या नुसत्या स्मरणाने आधिव्याधी आणि सर्व उपाधी नष्ट होतात. मूठ चोठ ना लागे जाण पामे नर स्मरणे निर्वाण. तुझे स्मरण केल्याने मूठ मारणे इत्यादी प्रकारचा त्रास होत नाही आणि मनुष्य मोक्षपद प्राप्त करतो. डाकन शाकन भेसासुर भूत पिशाचो जदसुर नासे मुठी दैने तूर्त दत्तधून सांभाळता मूर्त. या दत्तनामाची धून म्हटल्याने डाकीन शाकीन महिषासूर भूत पिशाच जद असुर पळून जातात. करी धूप गाये जे एम दत्तबावनी आस प्रेम. सुधरे तेना बंदने लोक रहे न तेने क्याय शोक. दासी सिद्धी तेनी थाय दुःख दारिद्र्य तेना जाय. जो कोणी धूप लावून ही दत्तबावनी प्रेमपूर्वक म्हणतात त्याला इहलोकी सौख्य प्राप्त होते व अंती मोक्ष प्राप्ती होते. त्याला कोणत्याही प्रकारचे दुःख राहत नाही. सिद्धी जणू त्याची दासी होते व त्याला कधीही दारिद्र्य प्राप्त होत नाही. 52 गुरुवारे नितनेम करे पाठ 52 सप्रेम. यथावकाश नित्यनियम तेने कधी ना दडे यम. जे कोणी 52 गुरुवार नियमाचे पालन करून नेहमी दत्तबावनीचे 52 पाठ श्रद्धापूर्वक करतात किंवा जसा वेळ मिळेल तसे पाठ करतात त्यांना यमराज कधी दंड करत नाही. दत्तात्रेय प्रभो, दगड, शिकारी इत्यादीचा पण तू उद्धार केला आहेस. पशुपक्षी पण तुझ्यातील साधुता जाणून आहेस. अनेक रूपे एज अभंग भजता नडे न माया रंग. हा दत्त दिगंबर जरी अनेक स्वरूपात असला तरी त्याचे मूळ स्वरूप कायम असते, त्यात फरक पडत नाही. दत्तप्रभूंची उपासना करताना माया मोह त्रास देत नाहीत. सहस्र नामे नामे एक दत्त दिगंबर असंग छेक. दत्तात्रेयाला अनेकविध नामे असूनही तो मात्र दत्त दिगंबर एकच आहे आणि तो सर्व माया मोहापासून दूर अलिप्त आहे. वंदू तुझने वारंवार वेदश्वास तारा निर्धार.
हे प्रभो, मी तुला वारंवार वंदन करीत आहे. चारही वेद आपल्या श्वासातूनच प्रगट झाले आहेत हे निश्चित. थाके वर्णावता ज्या शेष, कोण रांक हु बहुकृत वेश. जेथे हे दत्तात्रेया, तुझे वर्णन करताना शेषसुद्धा थकून जातो, तेथे अनेक जन्म घेणाऱ्या माझ्यासारख्या पामराची काय कथा. अनुभव तृप्तीनो उद्धार, सुनी हंशे ते खाशे मार. दत्तबावनी हे अनुभवाचे बोल आहेत. टीकाकारांच्या दृष्टिकोनातून कोणी याकडे पाहिले तर त्याला प्रायश्चित्त भोगावे लागेल. तपसी तत्वमसी ए देव, बोलो जय जय श्री गुरुदेव. श्री दत्तप्रभो हे तपसी व तेच निर्गुण ब्रह्मस्वरूप आहेत. म्हणून सर्वांनी आवर्जून जय जय श्री गुरुदेव म्हणावे. अवधूत चिंतन श्री Gurudevdatt. ओम श्री Gurudevdatt. श्री दत्तगुरूंच्या चरणी कोटी कोटी नमन. गुरुभक्तांनो, आज दत्तबावनी अर्थासह व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि मनाला शांती मिळाली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा ओम श्री Gurudevdatt आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या कुटुंबियांना व मित्रांना अशाच गुरुभक्तांना शेअर करा, जेणेकरून दत्तगुरूंची कृपा सर्वांपर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय Gurudevdatt, जय Gurudevdatt. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. खूप छान भक्तिमय व्हिडिओ, तुमच्या जीवनाला नवीन वळण, नवीन दिशा देणारे, मनात शांत देणारे आणि ऊर्जा देणारे व्हिडिओ आहेत. तसेच मोटिवेशनलही व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. नक्कीच तुम्हाला अहंकारापासून, तुमच्या टेन्शनमधून दूर हे व्हिडिओ करतील. तरी नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट द्या आणि नक्कीच ते व्हिडिओ ऐका. ओम श्री Gurudevdatt.